मी उपोषण केलं तर शुगरमध्ये येतं ना ते, याच्यासारखं ते येडेचाळे करणार नाही ना. मी काही खाल्लं नाही, हे कसं काय वाढलं? अरे बाबा रिपोर्ट असतात राजा, तुला माहीत नसेल तर पोलिसामार्फत दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्याकडे रिपोर्ट असतो. पण आत्महत्या केल्या, एवढ्या 300 आत्महत्या केल्या, आरक्षण मिळालं का? मग कोणी केल्यामुळं आरक्षण मिळेल हे मराठ्यांनी गृहीत काढा. आणि आता याच्यानंतर ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्याबद्दल आमची सहानुभूती राहणार. धस एक राजकीय माणूस आहे, लक्षात घ्या, त्याची मर्यादा आहे. आणि जे काही तपास यंत्रणेत प्रगती झाली आहे फक्त धसामुळंच झालेली आहे. किती मागण्या मान्य केल्या त्यांनी? एक मागणी केली, मुख्यमंत्री गेले की सैन होते. आता मनोज जाईल का तिथं मागणी घेऊन सही करायला? याला उभं राहू देतील का? याचं ऐकतील का? याची विश्वासार्हता आहे का? कसा न्याय मिळेल? म्हणून धसची जी भूमिका आहे किंवा त्यांनी जी भूमिका घेतली आहे, नेतृत्व गुण जे लागतात, तुम्ही पहिला मराठवाड्याचा मुद्दा घेतला असता तर हे मराठवाड्याचे मराठे 100% नेहमी करतात, तुझ्याच पाठीशी राहिले असते ना बाबा. आता मराठवाड्याचा विषय जिथे असेल आणि आंदोलनकर्त्यांनी आम्हाला विनंती केली असेल की तुम्ही मार्गदर्शन करा, तर माझी मार्गदर्शनाची भूमिका आहे. आणि आम्ही याच्यासारखं नाही आहे, आम्हाला शुगर झालेलं आहे, BP आहे, समजा मी उपोषण केलं तर शुगरमध्ये येतं ना ते, याच्यासारखं ते येडेचाळे करणार नाही ना. मी काही खाल्लं नाही, हे कसं काय वाढलं? अरे बाबा रिपोर्ट असतात राजा, तुला माहीत नसेल तर पोलिसामार्फत दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्याकडे रिपोर्ट असतो. तिथं तर तुम्हाला समाजाचं नाव त्यांनी प्रकाशित केलं नाही, ते त्यांचं नशीब त्या सरकारने. असं नसतं ना, उपोषण उपोषणच असतं. करायचं असेल तर उपोषण करावंच लागतं, ते ब्लड द्यावंच लागतं तुम्हाला, त्या ब्लडमध्ये सगळं येतं. BP काय आहे तुमचा, शुगर आहे, किती खाल्ले गेले, काय खाल्लं नाही खाल्लं, सगळं येतं ना. अशातला भाग आहे. ते हे आंदोलन जे चालू आहे इथलचं आहे. आता कोल्हापूरचा आमचा काही संवाद झाला नाही, त्यांनी बोलवलं तर आम्हाला जावंच लागलं, आम्ही समाजाचे कार्यकर्ते. पण कुठेही गेलो तर फक्त मराठवाड्याचा विषय. आणि सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने ACBC अडवलं तर EWS 20% करा. या व्यतिरिक्त कुणाची काही मागणी असेल इथूनच रामराम, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही कुणाला थांबू शकत नाही. पण कोणी आम्हाला विचारलं पण आम्ही सत्य मांडणार. कोल्हापूरने चुकीची भूमिका घेतली, काही मागण्या केल्या, अमकं ढमकं काही इथलच्याही काही असल्या तर आम्ही आमचं मत आम्ही प्रकट करणार. मी समाजाला नम्र विनंती करतोय, जे मिळालं ते तुम्ही समजून घ्या. आज मराठ्यांना 10% आरक्षण मिळालं आहे, सत्यता आहे. ज्यावेळेस उडल त्यावेळेस पाहू आपण. मराठवाड्यात काही जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले, ज्या मराठ्यांना पहिले कुणबी प्रमाणपत्र आहे ते OBCत आहे, बरोबर आहे. राहिला आर्थिकचा बोजा, अण्णासाहेब पाटील मंडळाकडून 10 लाख रुपये मिळत होते, आता 15 लाख विना व्याजाचे पैसे मिळतात, झालं.
आपली सारथी संस्था आहे पुण्याला, ही मराठा क्रांती मोर्चाची देण आहे, आमच्या नसा आहे त्या सारथी संस्था. सगळ्या शिक्षणाचा खर्च सारथी संस्था उचलू राहिली मराठ्यांच्या मुलांचा, मराठ्यांच्या कुणबी मुलांच्या. तुम्हाला एक रुपयाची गरज नाही मराठ्यांच्या मुलांना मुलींना. MPC असेल, UPC असेल, ट्युशनचे पैसे देतात ते, जाण्यायेण्याचं भाडं देतात, राहायचे पैसे देतात, पैसे एक रुपया लागत नाही. आत्महत्या करायचा प्रश्न कुठं काय होतं? फक्त तुम्ही स्वतःचं अज्ञान दूर करा, आत्महत्या करू नये. आणि आपण मराठीच आहे ना, जे मागण्यासाठी आपण लढणारच आहे. पण आत्महत्या केल्या, एवढ्या 300 आत्महत्या केल्या, आरक्षण मिळालं का? मग कोणी केल्यामुळं आरक्षण मिळेल हे मराठ्यांनी गृहीत काढा. आणि आता याच्यानंतर ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्याबद्दल आमची सहानुभूती राहणार नाही, कारण तुम्हाला सर्व काही मिळत आहे.
लढूया आपण.
हां, लढूया ना, पण आत्महत्या का केला? महाराजांचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, हे आता छावा चित्रपट आला, एवढा संघर्ष करतोय आणि आपण आत्महत्या करायची, काय फायदा त्याचा? तर आत्महत्या करू नये आणि जे मिळालं आहे त्याचा उपयोग घ्या आणि समाजाची प्रगती करा.
मध्यंतरीच्या काळात जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण सुद्धा उचललं होतं, त्याच्यामध्ये सुरेश धसांचा तेवढाच सहभाग होता. पण जेव्हा सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. पण काही लोक म्हणत होते की एवढ्या लवकर टीका नव्हती करायला पाहिजे, त्यांचं समजून घ्यायला पाहिजे होतं. या प्रकरणाकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, आम्ही स्वतः धनंजय देशमुख, त्याचा लहान भाऊ जो आहे, त्यांना आम्ही दोन वेळेस जाऊन आलो आम्ही मस्साजोगला, चर्चाही केली आहे. आणि मनोजचंही काम होतं, तो होता तिथे, सगळे करत होते. पण जसं असं तुम्ही धसचा विषय काढला आहे, पण धस एक राजकीय माणूस आहे, लक्षात घ्या, त्याची मर्यादा आहे. आणि जे काही तपास यंत्रणेत प्रगती झाली आहे फक्त धसामुळंच झालेली आहे, धसामुळे झाली. एक राजकीय पक्षाचा आमदार स्वतःहून पुढे येऊन सरकारची खेटतोय समाजाची भूमिका घेऊन, त्याच्या भूमिकेला एकदम तुम्ही निगेटिव्ह म्हणू नका, समाजद्रोही म्हणू नका, असं अजिबात नाही चालणार. आणि यांनी म्हणल्यानं काही होत नाही, तुम्ही लक्षात ठेवा. मनोजच्या बोलण्याकडं काय म्हणला आणि काय नाही ते आता बोलण्याला पुरते राहिलेले आहे. समाज म्हणून आम्ही धसच्या सोबतच आहो. राजकीय पक्ष आहे ना हो, सत्ताधारी पक्षाचा कोणी आमदार सरकारच्या विरोधात लढतो का? तो लढतोय ना बिचारा. किती मागण्या मान्य केल्या त्याने. एक मागणी केली, मुख्यमंत्री गेले का सैन होते. आता मनोज जाईल का तिथं मागणी घेऊन सही करायला? याला उभं राहू देतील का? याचं ऐकतील का? याची विश्वासार्हता आहे का? कसा न्याय मिळेल? म्हणून धसची जी भूमिका आहे किंवा त्यांनी जी भूमिका घेतली आहे ती लोकांना पटत नसेल, पण थोडा अभ्यास करा. तो राजकीय माणूस आहे, त्यालाही काही मर्यादा आहे, त्याच्याही मतदारसंघात त्याला विकास करायचा आहे आणि समाजाचंही प्रेम त्याला सोडायचं नाही आहे. तर काही गोष्टी सोडून पुढं चाला आणि चांगलं चालू झाल्या.
पण काही जण म्हणत होते की सुरेश धस हे जरांगे पाटलांना वरचढ ठरतायत किंवा त्यांचं क्रेज जास्त वाढतंय म्हणून कुठंतरी आता हे त्यांच्यावर टीका करतात.
अरे हे पहिले संपले हो. ज्या दिवशी मराठवाड्याचं आरक्षण संपलं त्याच दिवशी संपलं आमच्या नजरेत मनोज.
तुम्ही एक लक्षात घ्या ना, ज्यावेळेस मराठवाड्याचं आरक्षण सरकार देतं तुम्ही घेतले नाही, तुम्ही कोणत्या उंचीवर स्वतःला समजता? आमच्या बोलता बोलता डोळ्यात पाणी येऊन जातं ना, म्हणजे राग येतो, काय करावं काय नाही. सरकार दिलं आहे, तुम्ही घेतलं नाही आणि महाराष्ट्राचं केलं, मग हे नुकसान झालं ना. तुम्ही म्हणता धसाच नाव काय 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 फायदा नाही. या वेगळ्या गोष्टी असतात, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं असं नसतं. असं नाही मग
आता जरांगे पाटलांच्या मागे समाज आहे का?
अजिबात नाही हो, पुढं बी राहणार नाही, राहणार नाही. का राहणार नाही? एक लक्षात घ्या, पुन्हा सांगा, समाज पूर्ण राहिला होता. नेतृत्व गुण जे लागतात, तुम्ही पहिला मराठवाड्याचा मुद्दा घेतला असता तर हे मराठवाड्याचे मराठे 100% नेहमी करतात, तुझ्याच पाठीशी राहिले असते ना बाबा. तू महाराष्ट्राचा मुद्दा करून टाकला, मराठवाड्याचा सुटला का? नाही सुटला. हा जे आमच्यासारखे लोक, समाजाचे लोक, आरक्षणात हक्काचं आरक्षण याच्यामुळं नाही मिळालं ना. सरकार जाऊ द्या, सरकार तर बाजूला, सरकार सरकार असतं, आंदोलनाच्या नेत्यामुळं नाही मिळालं. आत्महत्या हो राहिल्या. ज्या समाजाला आरक्षण नाही मिळालं, आमच्या मराठवाड्यातील राहिलेल्या मराठ्यांना एक वर्ष नाही, एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला. मागच्या जाहिराती निघाल्या होत्या आणि त्यात सगळ्या जाहिरातीत आपले मुलं गेले असते. मग नुकसान याच्या झालं, हे कमी जास्त काय झालं, हे होत राहतं. जे संपले ते नावं ठेवणारे बोलण्यापुरते मर्यादित असतात. आता हे मुंबईला जायचं म्हणतो, जाय ना म्हणा मुंबईला, मग अधिवेशन आहे आता 3 तारखेपासून, बैस बोलतो ना, मीच आव्हान करतो त्याला, बैस अधिवेशन आहे 3 तारखेपासून, बैस काय आंदोलनाचं करा करून राहिलेले प्रश्न सोडून घे, बोलून पाय म्हणलं समाजाला. काय केलं, कोण आलं उपोषण सोडायला? प्रशासन आले, प्रशासन आलं, राज्यकर्ते आले, समाज आला, बिचारा धसच आला. ते 2-3 मागण्या बिचाऱ्यांनी मराठवाड्याची समिती अमकं काहीतरी केलं त्यांनी, त्यालाच ना <laughs> असातला प्रकार आहे.